ग्राउंड सभेचं चार पाचशे एकर आहे हे पण तयारी केली शंभर शंभर पोते दीडशे दीडशे पोते साखर म्हणजे महाप्रसादासाठी लोकांची व्यवस्था केली पाण्याची पण पूर्ण व्यवस्था केली महिलांच्या टॉयलेटांची पण केली कोणी काही आजारी पडू नाही वेळेवर काही अडचण येऊ नये म्हणून हॉस्पिटलची पण उभारणी केली पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली व्यवस्था अशी नाही असं नाहीची जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने आहे त्यांची पूर्ण व्यवस्था गड गडाच्या पायशाच्या गावं आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली आता सगळ्याला आनंद आहे किंवा प्रत्येकजण आज वाट बघतो आहे आता दसरा कुठल्या कोणत्या दिवशी लवकर येतो आहे कसा जवळ येईल असा प्रत्येकजण आता वाट बघायला लागला आहे हो खूप प्रचंड मोठी व्यवस्था केली आणि अशी अप्रतिम व्यवस्था जी आमच्याकडून तिथं काही काटकसर राहिली होती असा आंतरवाडीच्या कार्यक्रमाच्या वेळेस इथं ती सगळी भरून निघाली इथं किती लाखो हो लोक आले त्याची पूर्णपणे त्यांची व्यवस्था पार्किंगपासून सगळी या गडाच्या पायथ्याच्या गावानं बीड जिल्ह्यानं आणि गडानं सगळी व्यवस्था केली आता आम्ही ते जे व्यासपीठाचं प्रचंड मोठं व्यासपीठाचे उभारणी आहेत त्याचं भूमिज पूजन आता बाबाजींच्या हस्ते होतं आहे लगेच दोन मिनटात आणि प्रचंड व्यासपीठ जे मोठं आहे त्याची उभारणीचं भव्य दिव्य उभारणीचं काम सुरू होत आहे नाही नाही गडा गडावरून नाही तिथे वेगळी आमची फाईट तिकडे होणार इथं गडावरून ना जातीचा ना राजकारणाचा विषय पारंपरिक काय असतं हिंदू धर्माची परंपरेनुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा महत्वाचा मूर्त आहे मुहूर्त आहे आणि जनतेच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा तो दिवस आहे म्हणजे अन्याय झाला तिथं विजय मिळालेला आहे म्हणजे विजयदशमी त्या दिवशी जो दुःख आहे जनतेला दुःखाकडून सुखाकडं समृद्धीकडं जाण्याचा मार्ग संकल्प करणं एकमेकाला भेटणं आशीर्वाद देणं शुभेच्छा एकमेकाच्या घेणं एकमेकांशी संवाद करणं आणि सुख आणि दुःख जाणून घेणं यासाठीचा हा सोहळा आहे ते अप्रत्यम ऐतिहासिक सोहळा होणार आहे प्रचंड मोठा सोहळा होणार आहे आणि या सोहळ्याचं प्रत्येकजण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे कानाकोपऱ्यातला आज पोरांनी माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला ते यांनी रजा टाकल्या कामगार येथे करता सगळा इकडे आहे म्हणजे सगळ्याच विभागातल्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र असू द्या कोकण असू द्या मुंबई असू द्या विदर्भासून द्या खान्या सगळे बांधव आज या दसरा मेळावला नारायणगडावरती येणार संदर्भात मुस्लिम समाज कमून सगळेच येणार इथं गड सगळ्याच इथं काय संबंधच नाही आणि मी सगळ्या मर्यादा गडाच्या पाळणार आहे आणि गडाला माहिती मी कट्टर बघतोय मी कट्टर फक्त इथं जी परंपरा आहे ती पाळली जाणार मर्यादा जे जा आहे ते जाणार मुस्लिम धर्म येणार बांधव येणार आहेत दलित बांधवही येणार आहेत त्यांच्या बैठका चालू आहेत तिकडे त्यांच्या पण चालू आहेत सगळेच येणार आहेत बारा बोलुते येणार आहेत अठरा पगड येणार आहेत ओबीसी बांधव येणार आहेत सगळे इथं काय संबंध आहे इथं काहीही संबंध नाही फक्त महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची विच्छा होती ते पारंपरिक दसरा मेळावा असतो विच्छा व्यक्त करणं संकल्प व्यक्त करणं काय ही वेगळी गोष्ट नाही आहे पण सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी येणार आहेत आणि गड प्रत्येक जाती धर्माला न्याय देतोद्वारे समाजाचं ते प्रेम आहे परंतु फुलं टाकण्याचं काम शंभर टक्के हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होईल आणि मानवंदनासुद्धा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून गडाला जनतेला दिली जाईल हे मात्र सत्य आता ते पुढं बघू आता काय होतं काय नाही बाबाजीचा अंतिम शब्द आमच्यासाठी लय अवघड असतं खेळ काय त्याला काय समजायला खरंच येन लय मोठे येते भाऊ तुम्ही गेल्यावर आपू का का तक मीडियाला सांगतो आपू का त्यात